कोचिंग झालं.
लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे सर्वाधिक उमेदवार निवडून आल्याने जी नेते मंडळी महायुतीमध्ये जाऊ इच्छित होती त्यातील बहुतांश नेते मंडळी महाविकास आघाडीच्या मार्गावर असल्याचे दिसत आहे. भाजपाचे नेते माजी आमदार बापूसाहेब पठारे यांनी वडगाव शेरी मतदारसंघातील एका गणेश मंडळात नागरिकांशी संवाद साधत असताना आगामी विधानसभा निवडणूक लढविणार आहोत आणि तुतारीकडून निवडणूक लढविणार आहे, त्यामुळे आपल्या भागात असलेल्या नातेवाईक मित्रमंडळ यांना सांगा की तुतारीला मतदान करा असे आवाहन केले होते. त्यांच्या संवादाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यानंतर बापूसाहेब पठारे नेमके कधी शरद पवार गटात प्रवेश करतील या चर्चांना उधाण आले होते. आज अनंत चतुर्दशीला मुहूर्त गाठत भाजपा नेते माजी आमदार बापूसाहेब पठारे यांनी थेट मुंबई गाठून शरद पवार यांच्या सिल्वर ओक येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात जाहीर प्रवेश केला. पक्षप्रवेशावेळी त्यांचा मुलगा माजी नगरसेवक महेंद्र पठारे, माजी नगरसेवक भैयासाहेब जाधव हे उपस्थित होते. शरद पवार गटात बापूसाहेब पठारे यांनी प्रवेश केल्याने आगामी विधानसभा निवडणुकीत वडगाव शेरी मतदारसंघातून शरद पवार गटातून त्यांना उमेदवारी निश्चित मानली जात आहे. अजित पवार गटाचे सुनील टिंगरे हे या मतदारसंघाचे आमदार आहे. सध्या या मतदारसंघात महायुतीकडून मोठ्या प्रमाणावर इच्छुक आहेत. त्यामुळे आता महायुतीकडून अजित पवार गटाला की भाजपला हा मतदारसंघ सोडला जातो हे पाहावे लागणार आहे. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.